धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्ग हॉटेल साहिलच्या मागे भंगार गोडाऊनला भीषण आग, लाखोंचे नुकसान. धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील चाळीसगाव चौफुली परिसरात एका प्लास्टिकच्या भंगाराच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना उघडकीस आली आहे. साहिल हॉटेलच्या मागे असलेल्या भंगाराच्या गोडाऊनला लागलेल्या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. भंगाराचे साहित्य मोठ्या प्रमाणात असल्याने आगीने काही क्षणातच रौद्ररूप धारण केले. आगीचे लोट आणि धुराचे मोठे लोळ लांबपर्यंत दिसत असून संपूर्ण परिसर धुराच्या घट्ट आवरणाखाली गेला आहे. धुळे महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या गाड्या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. मात्र दुपारी उशिरापर्यंत आग आटोक्यात येऊ शकलेली नाही. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. संबंधित गोडाऊन मन्नू खान यांच्या मालकीचे असल्याचे समजते. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांनी सुरक्षित अंतर राखण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.